गुजरातमधल्या राजकारणात एक मोठी आणि धक्का देणारी घटना गुरुवारी घडली. राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या संपूर्ण मंत्रिमंडळाने राजीनामा दिला. भाजपने स्वतःहून हा निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री पटेल यांना वगळता सर्वच मंत्र्यांचे राजीनामे स्वीकारले गेले. हा निर्णय अचानक घेण्यात आला असला तरी यामागे एक सुसंगत राजकीय डावपेच आहे, असा विश्लेषकांचा विश्वास आहे. भाजपने असे याआधीही केलंय आणि यावेळीही तेच चित्र दिसतंय. नेतृत्व बदलून जनतेसमोर एक नवीन चेहरा मांडायचा आणि नाराजी दूर करायची आणि सत्तेची पकड कायम ठेवायची. भाजपच्या मंत्र्यांनी राजीनामे का दिले यामागची कारणं संक्षिप्त स्वरूपात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. गुजरातमध्ये सध्या भाजपची सत्ता मजबूत आहे. भूपेंद्र पटेल हे दोन हजार एकवीस पासून मुख्यमंत्री आहेत. त्यांचं नेतृत्व असलेलं मंत्रिमंडळ सतरा सदस्यीय होतं, ज्यात आठ कॅबिनेट आणि आठ राज्यमंत्री होते. गुजरात विधानसभेत एकूण एकशे ब्याऐंशी आमदार आहेत आणि घटनेनुसार राज्यात जास्तीत जास्त सत्तावीस मंत्र्यांचं मंत्रिमंडळ असू शकतं. त्यामुळे या नवीन विस्तारात पंचवीस मंत्र्यांना शपथ दिली आहे, म्हणजे जवळपास संपूर्ण टीम नव्याने उभारली जाते. हे एक प्रकारचं रिसेट बटन आहे जे भाजप अधूनमधून वापरत असतं. या राजीनाम्यांमागचं खरं कारण पाहिलं तर काही गोष्टी स्पष्ट दिसतात. एक म्हणजे अनेक मंत्री पक्षाच्या अपेक्षा पूर्ण करू शकले नाहीत. कामकाजातील अपयश, जनतेशी कमकुवत संवाद आणि कार्यक्षमतेत खंड हे मुद्दे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या निदर्शनास आले होते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अलीकडेच झालेली विसावदर विधानसभा पोटनिवडणूक. ही निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची झाली होती. मुख्यमंत्री स्वतः, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि अनेक वरिष्ठ नेते या प्रचारात उतरले होते. पण सर्व ताकद लावूनही भाजपचा पराभव झाला आणि आपचे गोपाल इटालिया विजयी झाले. भाजपसाठी हा फक्त पराभव नव्हे तर जनतेच्या मनात निर्माण होत असलेल्या नाराजीचा संकेत होता. त्यामुळे हा पराभव गांभीर्याने घेतला गेला आणि त्याचा थेट परिणाम मंत्रिमंडळावर झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपने हे राजीनामे घेतले आहेत हे उघड आहे. पण यात अजून एक बाब महत्त्वाची आहे, सत्ता विरोधी लाट. गुजरातमध्ये भाजप सतत सत्तेत आहे. नरेंद्र मोदी यांच्यापासून सुरू झालेला हा प्रवास आजतागायत टिकून आहे. पण कुठे ना कुठे जनतेत एक प्रकारची नैसर्गिक नाराजी साठत जाते, जी कोणत्याही सत्ताधारी पक्षासाठी आव्हान असते. भाजप याला नेहमीच गांभीर्याने घेतो. याआधीही विजय रुपाणी आणि आनंदीबेन पटेल यांच्यासारख्या मुख्यमंत्र्यांचे राजीनामे अशाच सत्ताविरोधी शक्यतेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आले होते. म्हणजे भाजपचं धोरण स्पष्ट आहे, जर जनतेत असंतोष जाणवायला लागला तर संपूर्ण नेतृत्व बदलून टाकायचं. आणि हीच गोष्ट आता पुन्हा एकदा पाहायला मिळते. आता प्रश्न निर्माण होतो, पुढे काय?
नवीन मंत्रिमंडळाने शपथ घेतली आहे. यात अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. हे एक प्रकारे भाजपकडून केलेलं पॉलिटिकल इन्व्हेस्टमेंट असतं. भाजपचं नवीन मंत्रिमंडळ पाहूया. त्रिकाम बिजाल छंगा, स्वरूपजी सरदारजी ठाकूर, प्रवीण कुमार माळी, ऋषिकेश गणेशभाई पटेल, पी सी बरांडा, दर्शना एम वाघेला, कंत्राटलाल शिवलाल अमृतिया, कुंवरजीभाई मोहनभाई बवालिया, Rivaba Ravindra Singh Jadeja, Arjunbhai Devabhai Modhwadia, doctor Pradyuman Vaja, Kaushik Kantibhai Vekariya, Parshottambhai Solanki, Jitendrabhai Savjibhai Vaghani, Ramanbhai Bhikhabhai Solanki, Kamleshbhai Rameshbhai Patel, Sanjay Singh Rajay Singh Mahida, Rameshbhai Bhurabhai Katara, Manisha Rajivbhai Vakil, Ishwar Singh Thakorbhai Patel, Praful Panseriya, Harsh Sanghvi, doctor Jayrambhai Chemabhai Gamit, Nareshbhai Patel, Kanubhai Desai. हे आहे भाजपचं नवीन मंत्रिमंडळ. भाजपकडून अशा प्रकारच्या नियुक्त्या सहसा रणनीतीनुसार केल्या जातात. म्हणजे प्रादेशिक, जातीय आणि सामाजिक समतोल राखणे, अंतर्गत गटांमध्ये ताकद वाटून देणे आणि कोणत्याही प्रकारचा बंडखोरीचा सूर येऊ न देणे. भाजपला आता याची पूर्ण जाणीव आहे की आपसारखे पक्ष कमी जागा जिंकूनही मोठा प्रभाव निर्माण करतायत. त्यामुळे स्थानिक निवडणुकांआधी जनतेसमोर एक नवीन आणि ऊर्जा असलेलं नेतृत्व सादर करणं ही पक्षासाठी तातडीची गरज झाली होती. या सर्व घडामोडी केवळ गुजरात पुरत्या मर्यादित नाहीत, याचे परिणाम भाजपच्या राष्ट्रीय रणनीतीवरही दिसू शकतात. मोदी आणि अमित शहा हे दोघेही गुजरातच्या राजकारणातूनच आलेले आहेत. त्यामुळे इथल्या प्रत्येक राजकीय हालचालीकडे त्यांचं विशेष लक्ष असतं. गुजरात भाजपसाठी केवळ एक राज्य नाही तर मॉडेल स्टेट आहे. त्यामुळे इथली सत्ता टिकवणं हे भाजपसाठी अत्यंत प्रतिष्ठेचं मानलं आहे. त्यामुळेच कोणतीही रिस्क न घेता संपूर्ण नेतृत्वच बदलून टाकणं हे भाजपने पसंत केलंय. शेवटी एक गोष्ट स्पष्ट आहे, भाजपने पुन्हा एकदा सिद्ध केलंय की त्यांच्यासाठी सत्ता सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या सत्तेसाठी कोणतेही कठोर निर्णय घेण्यास ते मागे पुढे पाहत नाहीत. मंत्र्यांचं काम चांगलं असो वा वाईट, जर ते जनतेच्या नजरेतून उतरले असतील तर त्यांना तात्काळ बाजूला करण्याची भाजपची तयारी असते. हा धोरणात्मक थेटपणा अनेकांना कठोर वाटू शकतो, पण राजकारणात यश मिळवण्यासाठी हा दृष्टिकोन कधीकधी आवश्यक ठरतो. आता पाहायचं एवढंच आहे की भाजपने उभं केलेलं हे नवीन मंत्रिमंडळ सत्ताविरोधी लाट थोपवू शकेल का, की ही फक्त एक तात्पुरती मलमपट्टी ठरेल, याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मिळेलच. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा time maharashtra. धन्यवाद.